अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आंदोलनाला सांगलीतून हजारो तरुण जाणार. मराठा क्रांती मोर्चाची बैठक संपन्न. मराठा आरक्षणासाठी शेवटची आरपारची लढाई म्हणून जरांगे पाटील यांनी एल्गार पुकारलाय. मुंबई येथील आंदोलनात सहभागी होण्यासाठी तसेच मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून हजारो तरुण जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात बैठका घेण्यात आल्या. तसेच तरुणांचं प्रबोधनही करण्यात आलंय. जिल्ह्यातील तरुणांनी 24 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता नसरापूर येथील टोल नाक्यावर एकत्रित यायचंय. तेथून पुढे मुंबईकडे जिल्ह्यातील तरुण जाणार आहेत. यावेळी आंदोलनात सहभागी होणाऱ्यांनी स्वतःचं राहण्याची, खाण्यापिण्याची सोय स्वतः करायची असं सांगण्यात आलंय. मुंबईला होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगलीत आज मराठा क्रांती मोर्चाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मुंबईतील आंदोलनाबाबत मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या. या बैठकीत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक डॉक्टर संजय पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, पद्माकर जगदाळे यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
जय जिजाऊ. मराठा क्रांती मोर्चा मराठा आरक्षणासाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चा हा 20 तारखेला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यात जनजागरण केलेलं आहे. तालुका मिटिंगा झालेल्या आहेत. त्या मिटिंगांच्या माध्यमातून गावागावातून आज मराठा युवक मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहे. त्याची तारीख आम्ही 24 तारखेला सकाळी 10 वाजता प्रत्येकानं आपापल्या गावातून निघायचं आहे आणि नॅशनल हायवेला नसरापूर टोलनाक्याजवळ सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी जमायचं आहे. कारण हे आपली शेवटचीच लढाई आहे. कारण आपल्याला मराठा आरक्षणासाठी गेली 70 वर्ष झालं कुठल्याही कोणत्याही राजकीय पक्षानं पाठिंबा दिलेलं नाही किंवा आम्हाला मदत केलेली नाही. परंतु आज गरजवंत मराठ्यांच्यासाठी हा मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हा निस्वार्थी माणूस मिळालेला आहे. त्यामुळं त्याच्या बळ वाढवण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यातून मराठा युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं ह्या मुंबईच्या मोर्चाला निघायचं आहे आणि निघताना प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीवर स्वतःचा खाण्याचा शिधा घेऊन, कपडे घेऊन, सतरंजी चादर घेऊन आपण सर्वांनी निघायचं आहे. कोणीही आपली सोय तिथं करणार नाही ह्या उद्देशानंच आपण ह्या लढाईला आपण उतरायचं आहे. कारण ही शेवटचीच आरपारची लढाई आहे. मित्रांनो, सर्वांनी आपण जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडायचं आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.